तर नमस्कार मंडळी, आपण आज Homestayचा व्हिडिओ घ्या करणार आहे आपल्या भावाचा, केतन वेळकरचा. त्यांनी जे घर बांधले ते रेंटने जे रूम्स काढलेले त्यांनी Homestay केलेले आहेत छोटे छोटे. तर आपल्याला छोटासा व्हिडिओ घ्यायचा आहे. तर आज दाजी काकांनी बोलवलं होतं आपल्याला त्याची माहिती देण्यासाठी, रेंट वगैरे किती काय आहे, तर आपण आज ते जाणून घेऊया आपण दाजी काकांकडून. तर चला.
जागी.
ही आणि जी रेंटने दिलेली आहे ती आपल्याला वरती जायचं आहे दाखवायला. हे वरती जाण्याच्या पायऱ्या आहेत, आपल्याला इथून वरती जायचं आहे वरच्या रूम बघायला वगैरे. ह्या साईडला बघू शकता, या साईडला खिडकी बनवली आहे, खिडकीतनं पण बाहेरचा नजारा भारी दिसतोय. आणि ह्या ज्या आहेत ह्या दिसतात इथं, त्या इथं बेडरूम हॉल्स वगैरे बनवलेले आहे, हे रेंटने दिलेले आहे. हे बघा, हा अतिशय सुंदर असा बनवलेला हॉल आहे. इथं तुम्ही बर्थडे पार्टी पण वगैरे करू शकता. आणि दुसऱ्या साईडला हे बेडरूम्स वगैरे बनवलेले. या साईडला ना मंडळी बघू शकता, ही गॅलरी आहे. गॅलरीमध्ये आले ना तर असा व्ह्यू बघायला मिळतो तुम्हाला. ह्या साईडला नदी आहे आपली खाडी. तर अशा प्रकारे गॅलरीमधनं तुम्हाला व्ह्यू बघायला मिळणार. ह्या साईडला ही फ्रंट साईड आहे, आपण इकडनं येतो एंट्री गेट. आणि हा जो वरून रस्ता गेला ना ह्या साईडला तुम्हाला मोठी गाडी आणू शकता तुम्ही वरती पार्किंगसाठी, वरून ST वगैरे येते. हे बघा, ही दुसरी गॅलरी आहे ह्या साईडला, ही भरपूर मोठी अशी गॅलरी आहे. हे बघा, ह्या साईडने रस्ता आहे वरून, हा जो दिसतोय तो वरून रस्ता गेलेला आहे. इथं पार्किंगसाठी वगैरे जागा बनवलेली आहे वरती गाडी लावायला. ही फ्रंट साईड आहे. व्ह्यू बघू शकता मित्रांनो तुम्ही, जबरदस्त असा व्ह्यू आहे इकडनं. आणि इथूनच आपल्याला 100 मीटर अंतरावरती समुद्र देखील आहे बघण्यासाठी. या साईडला बेडरूम देखील आहे. हे बघा, अशा प्रकारे बेडरूम आहे.
आणि या साईडला पण गॅलरी आहे, हे बघा. आणि हा जो रस्ता जातो ना इथून इथून 100 मीटर अंतरावरती समुद्र पण आहे. आणि या साईडला दुसरा बेडरूम आहे, इथं वॉशरूम वगैरे आहे. हा दुसरा बेडरूम आहे या साईडला. या साईडला वॉशरूम आहे, हे बघा. हे बघा, इकडनं वॉशरूम वगैरे आहे. अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे Homestay. तेच ना, पार्टी वगैरे करायची असेल ना तर वर टेरेसवरती पण आहे जागा, बर्थडे पार्टी वगैरे. टेरेसचा व्ह्यू इकडून जाऊ, इकडून नदी वगैरे, नदीचा व्ह्यू भारी. सांगते चल, बोल जरा इकडून, बोल जरा जाणार. बोल ना. तर या साईडला बघू शकता, हा टेरेसवरनं तुम्हाला बघायला मिळणारा व्ह्यू आहे नदीतला आपल्या. आणि या साईडला ना आपल्याला बर्थडे पार्टी वगैरे जर करायची असेल तर इकडं चांगली जागा आहे बर्थडे पार्टी करण्यासाठी. या साईडला टेरेसवरती हा टेरेसचा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर असा वातावरण आहे इथनं, टेरेसवरनं पण भारी दिसतंय. आणि तुम्हाला तर आता गॅलरी वगैरे तर दाखवलेलीच आहे, गॅलरीतनं पण जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय बघायला. तर आता आपण आहे ना Homestay साठी जे जे लोक येणार आहेत ना त्याचं रेंट काय आहे ते आपण तुम्हाला सांगणार आहे राजी काकांना विचारून. त्यांचा तिथं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण मिळून जाईल. जो कोण इकडे ह्या साईडला येत असेल vengurla साईडला तर आपल्या फळेफोंडेवाडीमध्ये Homestay आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती तुम्हाला नंबर मिळेल बघण्यासाठी, तुम्हाला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे इकडे यायच्या अगोदर. हे बघा, ही अशी प्रकारची गॅलरी बघायला मिळते तुम्हाला. आपल्या घरापासून जवळच इथे 100 मीटर अंतरावरती समुद्र देखील आहे बघण्यासाठी.
हे भारी रूम आहे, ह्याच्यासारखी रूम नाही बघितली कुठे. पर्यटकांसाठी चांगली रूम आहे. मस्त गॅलरी पण आहे, फॅनची पण सोय केलेली आहे, सगळ्याची सोय इथे. तर कॉन्टॅक्ट नंबर देईलच, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. बाजूला नदी पण आहे, जेवायची पण सोय आहे, सगळं नारळ पण आहे, झाडं आहेत, मस्त सोय आहे. काय बाबू?
खिडकीच्या बाहेरचा नजारा, वरून रस्ता पण आहे डांबरीकरण. तर मंडळी ह्या साईडला दाजी काका आहेत. दाजी काका तुम्हाला माहिती देतील रूमची वगैरे. तर तुमचं नाव काय दाजी काका सांगा.
दत्ताराम पुरुषोत्तम वेळकर.
हां, आणि रेंट वगैरे कसं काय रूमला?
रेंट म्हणजे 2000 रुपये एका रूमची आहे.
हां हां
दोन घेतले तर 3 आणि पूर्ण घर घेतलं तर 5000 रुपये.
हां हां हां. आणि ॲड्रेस इकडचा?
ॲड्रेस हरिचरणगिरी, फळे कोंडेवाडी.
हां, जिल्हा sindhudurg, तालुका vengurla, हरिचरणगिरी, falyefondewadi इथला हा ॲड्रेस आहे.
2 किलोमीटर आहे अंतर यायला आवेऱ्यातून.
हां, तर मंडळी 2 किलोमीटरचं अंतर आहे इकडे येण्यासाठी. आणि Homestay तर तुम्ही बघितलं असेल, इकडचा व्ह्यू वगैरे बघा तुम्ही, अतिशय सुंदर असं नजारा इकडनं गॅलरीतून तुम्हाला बघायला मिळतोय. तर रेंट वगैरे तर काकांनी सांगितलेलं आहे तुम्हाला.
कमी काय करता येईल ते नंतर. कमी कर.
रेंट वगैरे तरी पण काका वगैरे कमी करतील तसं थोडाफार. आणि जेवणाची वगैरे उत्तम सोय पण मिळून जाऊन तुम्हाला इथं. तर मंडळी ह्या साईडला बघू शकता तुम्ही, आता आपण जो होमस्टेचा व्हिडिओ केला आहे ना, तर हे हा Homestay आहे, केतनचं घर आहे आपल्या भावाचं. आणि ह्या साईडला बघा ही पार्किंगला जागा वगैरे, इकडं कार वगैरे पार्किंग करू शकता वरती. तुम्हाला आता वरचा रस्ता दाखवतो मी. वरून आपल्याला यायला डांबरीकरण रस्ता आहे आपल्याला, वरून ST वगैरे येते, मोठ्या गाड्या वगैरे. तर आपल्याला वेंगुर्ल्यातनं आपण आलो की आवेऱ्यामधून यायला 2 किलोमीटरचं अंतर आहे. ह्या साईडला बघू शकता, हा डांबरीकरण रस्ता केलेला आहे. आणि इकडून डायरेक्ट ह्या साईडला पार्किंग वगैरे, आणि इथं शेजारी Homestay आपला.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जो कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बरे राहा.